नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बाळा, मी तुझी आई पार्वती. अरे किती वर्ष काढलेस रे माझ्याशिवाय. एकदा मला आई म्हण, एकदा मला आई म्हणून हाक मार, फक्त एकदा एकदा म्हण ना आई मला. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट हा, खूप वेळ झाला आम्ही तुमचा तमाशा ऐकतोय. हे काय लावलं काय तुम्ही? पारू काय, पार्वती काय आणि खरी आई काय? काय हो, तुम्हाला काय म्हणायचं आहे की आमचे ऋषिकेश दादा हे तुमचे ऋषिकेश आहेत? थांबा, दोन मिनिटात तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणते मी आता. ऐश्वर्या सुमित्राला विचारते, आई, जेव्हा पार्वती आईंनी ऋषिकेश दादांना तुमच्याकडे सोपवलं तेव्हा ऋषिकेश दादा किती वर्षांचे होते? सुमित्रा म्हणते, जेव्हा माझ्याकडे सोपवलं ना तेव्हा ऋषिकेश तान्हा होता. ऐश्वर्या म्हणते, ऐकलं ना तुम्ही, आमचे ऋषिकेश दादा तान्हे होते आणि इतक्या तान्हा बाळाचं बारसंसुद्धा झालं नसेल, त्याला स्वतःचं नावही मिळालं नसणार आणि तुम्ही म्हणताय की मला आई म्हणून हाक मार. त्याचं नाव ऋषिकेश आहे हे तुम्हाला कसं काय माहिती? आजी म्हणतात, ए ऐश्वर्याने एकदम बरोबर विचारलंय, आता चल तू पटकन सांग, तू कोण आहेस ग आणि तुला ऋषिकेशचं नाव कसं काय माहिती? सांग सांग बोल, आता काय दात खिळी बसलीये? ऐश्वर्या म्हणते, आजी ही एक नंबरची भुरटी बाई आहे, अहो हिच्या चेहऱ्याकडे बघून कळतंय. बिचारा आपल्या पार्वती आई त्यांचं नाव घेऊन ही घरात शिरायला बघते. लता म्हणते, नाही हो, मीच पार्वती, आता कसं समजावून सांगू तुम्हाला? आजी म्हणतात, हे नंतर समजावू, आता तुला जो प्रश्न विचारलाय ना त्याचं उत्तर दे. तुला कसं माहिती आमच्या ऋषिकेशचं नाव ऋषिकेश आहे ते? लता म्हणते, कारण मी एकदा ऋषिकेशला बघायला आले होते. हे गाव सोडून जाण्याआधी मी ऋषिकेशला बघायला आले होते. मी बंगल्याच्या बाहेर उभी राहिले होते आणि ऋषिकेशला लांबून बघत होते. एक लहान बाळ दुडूदुडू धावत होतं आणि सुमित्रा त्याला प्रेमाने हाक मारत होती. सुमित्राने त्या बाळाला ऋषिकेश अशी हाक मारली आणि तेव्हा त्याला बघून माझ्या जीवात जीव आला. मला ऋषिकेशला बघून असं वाटलं की पटकन धावत जावं आणि त्याला जवळ घ्यावं. माझा ऋषिकेश आहे हा, हा माझा ऋषिकेश आहे. ती ऋषिकेशच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. सुमित्रा भडकते. सुमित्रा म्हणते, सोडा त्याला. सुमित्रा सगळ्यांना म्हणते, चला आपण घरी जाऊ. हे कोण कुठली बाई आणि काय वाटेल ते बोलेल आणि आपण विश्वास ठेवायचा का हिच्यावर? पार्वतीताई या जगामध्ये नाही आहेत आणि मेलेली माणसं परत जिवंत होत नसतात. लता म्हणते, सुमित्रा मी मेले नव्हते. अगं कसं समजावून सांगू तुला मी आता? लता नानांकडे येते आणि नानांना म्हणते, नानासाहेब तुम्ही तरी विश्वास ठेवा, मीच आहे तुमची पार्वती, मीच आहे तुमची पारू. लता जानकीला म्हणते, मुली तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, अगं मीच आहे पार्वती, मीच आहे नानासाहेबांची पारू. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तिला काही सांगायला जाऊ नका, ती कोणावरही विश्वास ठेवत नाही.
ती जानकी आहे. लता विचारते, जानकी? कोण जानकी? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला जानकी माहिती नाही का? अहो तुम्ही बंगल्याच्या बाहेर उभं राहून लपून छपून या बाईला, या जानकीला नाही बघितलं? ही जानकी ऋषिकेश दादाची बायको आहे ही. लता म्हणते, जानकी माझ्या ऋषिकेशची बायको, माझी सून, किती गोड आहे ही. लता जानकीला म्हणते, जानकी तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, अगं मीच तुझ्या नवऱ्याची आई आहे. जानकी म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होत असेल, तुम्ही काय बोलता ते खरंच काहीच कळत नाहीये. आमच्या पार्वती आई या जगामध्ये नाहीये. ते बघा तिथे फोटो ठेवलाय त्यांचा, त्यांचं श्राद्ध होतंय तिथे. अहो पार्वती आई या जगात नाहीयेत, त्या नाही आहेत, त्या गेल्यात कधीच. आमच्या पार्वती आईंचा बस अपघातामध्ये मृत्यू झाला होता, त्या परत कशा काय येऊ शकतात? लता म्हणते, अगं जानकी मी त्या बसमध्ये बसलेच नव्हते, ॲक्सिडेंट कसा काय होईल माझा? अगं ज्या दिवशी हे गाव सोडून मी दूरच्या प्रवासाला जाणार होते तेव्हा अचानक मला देऊळ दिसलं. असं म्हटलं की मंदिरात जावं, देवाची शेवटची भेट घ्यावी, माझ्या मुलासाठी देवाकडे प्रार्थना करावी. मला वाटलं सांगावं देवाला, माझ्या लेकाला काही कमी पडू देऊ नको. मी देवाकडे ऋषिकेशसाठी प्रार्थना करायला गेले आणि त्यामुळे मी वाचले. त्या दिवशी माझ्याकडून बस चुकली आणि नंतर खबर आली की बसचा ॲक्सिडेंट झाला. सुदैवाने मी वाचले होते. माझ्या जागेवरती त्या बसमध्ये कोण बसलं मला खरंच काही माहिती नाही. सुमित्रा म्हणते, खोटं, साफ खोटं आहे, तुम्ही जे बोलताय ते सगळं खोटं आहे. आम्हाला पार्वतीताईंची डेड बॉडी सापडली होती आणि आम्ही त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले होते. त्यामुळे काही बोललात ना तुम्ही तरी तुम्ही पार्वती असूच शकत नाही, आम्हाला पूर्ण माहिती आहे. ऋषिकेश म्हणतो, हो माझा पण तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही आहे. माझी आई पार्वती आई या जगामध्ये नाही आहे आणि हेच सत्य आहे. लता म्हणते, ठीक आहे, एवढं सांगते मी तुम्हाला, एवढे पुरावे देते, तरी पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहे. ठीक आहे, आता मी जाते, इथून जाते. ऋषिकेश पोरा चांगले पांग फेडलेस रे तू. लता निघून जात असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ही लता जातीये, आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, अजिबात टेन्शन घेऊ नका, ती जानकी आहे ना, ती थांबवेल तिला. लता जात असते. लता मनात म्हणते, थांबवा रे कोणीतरी मला थांबवा. ही ऐश्वर्या ही म्हणत होती सगळे विश्वास ठेवतील, आता माझ्यावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाहीये. काय करू मी, मला थांबायचे इथे, मला पैसे हवेत. ही ऐश्वर्या म्हणाली होती जानकी मला थांबवेल, पण तसं काहीच होत नाही आता. आता मलाच काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर मला पैसे पण मिळणार नाही. काय करू मी आता? लता विचार करत असते आणि सुमित्रा म्हणते, चला आपण इथून घरी जाऊया, माझं या सगळ्या प्रकारामुळे डोकं दुखायला लागले. सगळे घरी जायला निघणार तेवढ्यात लता मागे वळते. लता म्हणते, थांबा, आता मी पण ठरवले, मी इथून कुठेच जाणार नाही. मी का जायचं इथून? का माझी माणसं, माझं घर, माझं सगळं सोडून मी का जायचं इथून? नाही, मी कुठेच जाणार नाही, मी इथेच थांबणार, मी तुमच्यासोबत थांबणार. देवाने मला हे दुसरं आयुष्य दिले, पण माझ्या पहिल्या आयुष्याचं काय? माझ्या पहिल्या आयुष्यात मी सगळ्यांना सगळं काही दिले.
आणि आज तुम्ही सगळे माझ्याकडे बघून पाठ फिरवताय. ज्या बाईच्या हातात मी माझं घर, माझा संसार, माझं मूल सोपवलं होतं, आता तीच बाई माझ्या विरोधात बोलतेय. आणि ज्या मुलाला मी जन्माला घातलं तो सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवत नाही. एक वेळेस मी सगळ्यांचं सोडून देईन, पण नानासाहेब तुम्ही, अहो तुम्ही तर माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं आणि तुम्हीच मला ओळखायला नकार देताय. असं कसं वागू शकता तुम्ही? तुम्ही सुद्धा कसं मान्य करत नाहीये मी तुमची बायको आहे ते? नाना म्हणतात, कसं मान्य करायचंय? आणि हे बघा, आमच्यापैकी कोणीही इथे मान्य करणार नाही. पुन्हा पुन्हा आम्हाला तेच बोलायला लावू नका. माझ्या बायकोला पार्वतीला जाऊन कितीतरी वर्ष झालेत आता. लता म्हणते, पण तुमची बायको पार्वती परत आलीये तुमच्या घरावरती आणि तिच्या संसारावरती हक्क सांगायला. सुमित्रा म्हणते, ए बाई काय बोलतेस तू? कोण कुठली तू आणि कसला हक्क सांगायला आलीयस घरावर? एक लक्षात ठेव, ही सगळी माझी माणसं आहेत. हा माझा नवरा आहे, हा तो माझा मुलगा आहे, ती माझी सून आहे आणि तू कसला हक्क सांगतेस? लता म्हणते, उसनं मिळालेल्यावरती हक्क नसतो सांगायचा सुमित्रा, एवढं सुद्धा साधी गोष्ट कळत नाही का तुला? सुमित्रा, ही सगळी प्रॉपर्टी ना माझ्या नावावरती होती आणि ती सगळी प्रॉपर्टी मी माझ्या मुलाच्या ऋषिकेशच्या नावावरती केली. लता ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुझ्या हातातलं जे कडं आहे ना त्यावर आपल्या देवघराच्या मागच्या कुलपाचे अंक आहेत. सांगा नानासाहेब, हे सगळं कुणाला माहिती होतं का? हे फक्त तुमच्या पार्वतीला म्हणजे मलाच माहिती होतं ना. सारंग म्हणतो, ही एवढी मोठी गोष्ट यांना कशी काय कळली? ऐश्वर्या म्हणते, सारंग यात नवल वाटण्यासारखं काय आहे? त्या कड्याबद्दल आणि त्या प्रॉपर्टीबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे आणि ही प्रॉपर्टी ऋषिकेश दादांच्या नावावरती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे ना. तिथे म्हणजे ऑक्शन चालू होतं त्यावेळेस सगळ्यांनाच माहिती पडलं होतं. आणि बाकी राहिला प्रश्न या बाईचा, गुलाबसारखी लोकं आहेत जी सगळीकडे गावामध्ये खबरा पोहोचवतात. लता म्हणते, कोणी कशाला सांगायला हवंय? मी स्वतः जेव्हा घरातून निघाले होते तेव्हा नानासाहेबांच्या हातामध्ये प्रॉपर्टीचे पेपर्स दिले होते. नानासाहेब, हो ना, आठवतंय ना तुम्हाला? बरोबर आहे ना मी बोलते ते? नाना विचारतात, हे सगळं तुम्हाला कसं काय कळलं? लता म्हणते, अजूनही तुमचा माझ्यावरती विश्वास बसत नाहीये ना? अहो अजून काय वेगळं सांगू म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल माझ्यावर? काय सांगू मी तुम्हाला? तुमची माझी पहिली भेट वडगावच्या जत्रेमध्ये झाली होती हे सांगू का? माझ्या वडिलांना न सांगता तुम्ही पुण्याहून माझ्यासाठी गजरा आणला होता हे सांगू का? आपण दोघांनी जोडीने मारुतीचं मंदिर बांधलं होतं गावामध्ये ते सांगू? लग्नात तुमच्या आवडीचा नारंगी शालू नेसले होते मी ते सांगू का? नानासाहेब सांगा ना, सांगा. अहो काय सांगितल्यावर तुमचा विश्वास बसेल, सांगा. लता खूप पॅनिक झाली, तिचा बीपी शूट झाला असं नाटक करते आणि बेशुद्ध पडायचं नाटक करते. सारंग, ऋषिकेश, जानकी तिला सावरतात. जानकी म्हणते, सारंग भाऊजी गाडी काढा, यांना घरी घेऊन जायचंय. ते तिघंही लगेच तिला घरी घेऊन जातात.
तर थोड्या वेळाने सगळे घरी पोहोचलेले असतात. ऋषिकेश रूममध्ये बसून विचार करत असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश त्या बाईंना अजून शुद्ध नाही आली, त्याचं काय करायचं आता? ऋषिकेश मंदिरामध्ये जे झालं त्याचा विचार करत असतो. जानकी विचारते, अहो काय झालंय, एवढे डिस्टर्ब का आहात तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, जानकी मी पुरता गोंधळून गेलोय. ही बाई नेमकी श्राद्धाच्या दिवशी भेटली, ही कोण असेल? खरं आई असेल का? जानकी म्हणते, माहिती नाही, पण आपल्याकडे काही ठोस पुरावा सुद्धा नाहीये, त्यामुळे विश्वास पण ठेवता येत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, आणि जानकी इतके दिवस जे आपल्याला संकेत मिळत होते त्याचं काय गं? जानकी म्हणते, ऋषिकेश शांत व्हा, तुम्ही आता डिस्टर्ब आहात ना म्हणून तुम्ही ह्या सगळ्याचा विचार करताय. घाई करू नका, हे कोडं शांतपणे सोडवावं लागेल. आई नाना डिस्टर्ब आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा, त्या बाई शुद्धीवर आल्यात की मी बघून येते. जानकी निघून जाते. ऋषिकेश पुन्हा तोच विचार करतो. तर इकडे सारंग ऐश्वर्या आजी रूममध्ये असतात. आजी म्हणतात, वा वा वा, आपला प्लॅन वर्क झाला. लताने जो परफॉर्मन्स दिलाय त्याबद्दल ते बोलत असतात. लताने जे काही भारी का ॲक्टिंग केली आहे, जे काही भारी काम केलं आहे मंदिरामध्ये, त्यामुळे ते सगळे इम्प्रेस झालेले असतात, खुश असतात सगळेजण. ऐश्वर्या म्हणते, आता जानकीने माणुसकीच्या नात्याने तिला घरामध्ये घेतले लताला, पण आता आई जानकीवरती खूप भडकतील आणि खूप वय चिडतील तिच्यावरती, तमाशा होईल घरामध्ये, राडा होईल. ते तिघं खुश असतात. तर इकडे सुमित्रा जसं ऐश्वर्याने मनात विचार केला सेम तसंच वागत असते. सुमित्रा म्हणत असते, जानकीला काय गरज होती त्या बाईला घरात घेण्याची, का असं ती वागली, का केलं तिने? मी सांगत होते त्या बाईला घरात घेऊ नका, पण नाही, माझं ऐकलंच नाही. सुमित्रा ऋषिकेशला सुद्धा जाब विचारते. नाना तिला शांत राहायला सांगतात. सुमित्रा म्हणते, कशी शांत राहू, तुम्ही जरा माझ्या जागेवरती या आणि माझा विचार करा. अहो मला काय वाटत असेल याचा विचार करा ना जरा. एक बाई अचानक येते आणि म्हणते मी तुझ्या नवऱ्याची बायको आहे, माझ्या ऋषिकेशला स्वतःचा मुलगा म्हणते, माझ्या जानकीला स्वतःची सून म्हणते. या सगळ्यामुळे मला काय वाटतं याचा विचार तुम्ही नाही करत आहे. तर इकडे ऐश्वर्या म्हणते, एक नंबर काम केलंय त्या लताने, पण हो आपल्याला आता गाफील राहून चालणार नाहीये. ती लता किती चंट आहे आपल्याला माहिती आहे ना, पुढे जाऊन ती आपल्यावरती शेर होऊ शकते. आपण जानकीचा काटा काढण्यासाठी तिला या घरात घेऊन आलोय, पण पुढे जाऊन तो काटा आपल्याला सुद्धा बोचू शकतो. म्हणून आता आपल्याला अलर्ट राहायला हवं, तिच्यापासून सांभाळून राहायला हवं आणि तिच्यापासून अलर्ट राहायला हवं. सारंग म्हणतो, सगळं चांगलं आहे, पण आता बघितलं पाहिजे घरातले सगळे क्या काय निर्णय घेत आहेत ते. आता ऋषिकेश दादा, नाना, आई यांची पार कोंडी होणार आहे. नाना तर पुरते हादरून गेले असतील. तर इकडे नाना, ऋषिकेश, सुमित्रा बोलत असतात. नाना म्हणतात, माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे सुमित्रा, ती जे जे काही सांगते ना ते सगळं खरं आहे. ऋषिकेश म्हणतो, नाना ती बोलते ते सगळं खरं आहे, म्हणजे ती बाई माझी आई? सुमित्रा म्हणते, खबरदार हा, त्या बाईला आई म्हणून हाक मारलीस तर. ऋषिकेश, तुझी आई फक्त मी आहे, माझं मन मला सांगते ती पार्वती नाही. आणि मुळात जानकीने त्या बाईला घरात का आणलं?
जानकीने माणुसकीच्या नात्याने आणलं ना, गेस्ट रूममध्ये ठेवलंय ना, आता त्या गेस्टला जाग आली ना की द्या तिला पाठवून, तिला या घरामध्ये ठेवायचं नाही. ऋषिकेशला सुमित्राचं वागणं बोलणं पटत नाही. तो या सगळ्याचा विचार करत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लता शुद्धीवरती येते. जानकी म्हणते, तुम्हाला बरं वाटत असेल तर सांगा, तुमचं घर जिथे कुठे असेल तिथे आम्ही पोचवून देऊ, तुमच्या घरी सोडवण्याची जबाबदारी ही माझी. जानकी निघत असते. लता तिला म्हणते, जानकी थांब, मला बोलायचे तुझ्याशी. मी पार्वती आहे हे सिद्ध करण्याची एक संधी मला दे. लता जानकीकडे खूप रिक्वेस्ट करते. जानकी बाहेर येते आणि सुमित्राला म्हणते, आपण त्यांना एक संधी देऊ ना, एक संधी द्यायला काय जाते? सुमित्रा म्हणते, नाही, त्यांना संधी मिळणार नाही. ऋषिकेश आपल्या हाताच्या कड्याकडे बघतो. त्याला वाटतं की हो, आपली आई तीच आहे. जानकी म्हणते, आपल्या सगळ्यांची मतं वेगळी आहे, मला असं वाटतं की आपण कुटुंब कौल कलशाचा निर्णय घेऊ. सगळ्यांना जानकीचं बोलणं पडतं आणि नाना तो कलश आणण्यासाठी आतमध्ये जातात.